News Marathi 24x7च्या माध्यमातून. तर पाहायला विसरू नका आवाज जनतेचा, रोज रात्री 8 वाजता फक्त News Marathi 24x7 वर.
गोरख कौशराम शेलार, राहणार विखरणे. तर मी हे कोबी पीक केलं. या कोबी पिकाला भाव नसल्यामुळं लहान मुलावानी लहानचे मोठे केले मी हे कोबी पीक आणि याला भावच नाही. तर याला मी मार्केटला घेऊन गेलो तर याला 25 आणि 50 पैसे किलो दराने याची मागण्यात आली. तर त्याचा माझा याचा खर्च पण वसूल झाला नाही. गाडी भाडं मला 1000-1500 रुपये गाडी भाडं आणि त्याचा जे उत्पन्न खर्चसुद्धा निघाला, 25-30 हजार रुपये याला खर्च केला तर याचा काहीच भेटणार नाही. आणि आपले नाशिक जिल्ह्याचे कृषी मंत्री असताना सुद्धा आपल्या जर पिकाला भाव नाही आहे तर शेती करण्यात उपयोगच काय? त्याच्यामुळे मी याच्यामध्ये शेळ्या मेंढ्या सोडल्या.
मुळातच या सरकारनंच आमच्या शेतकऱ्यांना नग्न केलेलं आहे. सरकारनं निवडणुकीपूर्वी निवडून यायच्या अगोदर शेतकऱ्यांना मोठ्या मोठ्या घोषणा केल्या की आम्ही शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू, शेतकऱ्यांची कर्जमाफी करू, शेतकऱ्यांच्या सोयाबीनला 6,000 रुपये भाव देऊ. परंतु गेली कित्येक दिवस झाले सरकार स्थापन होऊन ना शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवर बोलल्या जाते, ना शेतकऱ्यांच्या सोयाबीनच्या 6,000वर बोलल्या जाते. आता कुठेतरी हे नाफेड केंद्र सुरू केले आणि त्याच्यातही 17 वेळा बंद करण्याचं काम हे सरकार करत आहे. आमचं म्हणणं आहे, तुम्ही नाफेड खरेदी केल्यापेक्षा हे खुल्या बाजारामध्ये शेतकऱ्यांचं 6,000 रुपये सोयाबीन विक्री करा, विकत घ्या आणि शेतकऱ्यांना न्याय द्या. आमच्या बापाच्या घामाच्या दामाचा आम्ही 1 रुपया भरतोय, त्या 1 रुपयाचा परतावा म्हणून आमचा पीक विमा आम्हाला द्या, अतिवृष्टीचं अनुदान द्या. रोजगार हमीचे कामं हे जिल्हा लेवलवर होत नाहीत, त्यांना तुम्ही कामं चालू करा. यासह जे काही शेतकऱ्यांच्या शेतामध्ये वन्य प्राणी हैदोस करत आहेत त्याचाही तुम्ही बंदोबस्त करा आणि आमच्या शेतकऱ्यांचं जगणं मान्य करा, आमच्या शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा. आज आमचे मुलं बाळं, आज आमचे शेतकरी आत्महत्या करतायत, आज आमचे मुलं बाळं अनाथ होत आहेत, रस्त्यावर आहेत, काही शेतकरी आत्महत्याच्या उंबरठ्यावर आहेत. जर तुम्ही या शेतकऱ्यांना या प्रकारे जर न्याय दिला नाही तर महाराष्ट्रातले शेतकरी हे किड्यामुंग्यासारखे मरतील. हेच सांगण्यासाठी आम्ही या ठिकाणी मुंबईमध्ये आलेलो आहोत आणि तुम्ही आम्हाला नग्न केलेलं आहे. आणि आमचा प्रश्न आहे, नग्न आम्ही आहोत का नग्न तुम्ही आहात?
मी डॉक्टर नरेश पाडवी, भिषक, जिल्हा रुग्णालय नंदुरबार. आज आमचे जे सामाजिक संघटना, आमचे जे आरोग्याचे जे विषय आहेत, आमचे जे वरिष्ठ अधिकारी आहे डॉक्टर वर्षा लहाडे, जिल्हा शल्यचिकित्सक नंदुरबार, त्यांच्यावर जे कर्मचाऱ्यांवर, अधिकाऱ्यांवर जे आर्थिक आणि दडपशाही करण्याचा जो आरोप आहे आणि विविध भरतींमध्ये त्यांच्यावर ज्या गैरमार्गाने भरती किंवा जिल्हा समितीला डावलून जे भरती झाली त्या संबंधित आमचे जे प्रश्न आहेत त्या संबंधी जे निवेदनं दिली होती विविध संघटनांनी. एकूण जिल्हाधिकाऱ्यांना एकूण सामाजिक असे 11 संघटना आणि जे गव्हर्मेंट कर्मचारी आहेत आपल्या त्या 2 संघटना, असे एकूण 13 संघटनांनी आजपर्यंत दिनांक 10 जानेवारीपासून आजपर्यंत निवेदनं दिली गेली आहेत. तर त्यासंबंधी आम्ही विविध टप्प्यांवर जिल्हाधिकारी असो, आपले सगळे लोकप्रतिनिधी असो, सगळ्यांची आम्ही कर्मचाऱ्यांनी जाऊन भेट घेतली, त्यांना आमच्या समस्या सांगितल्या, त्यांनीही पॉझिटिव्ह रिस्पॉन्स दिला. त्यांनी वरिष्ठ आमच्या खात्याचे जे मंत्री आहेत त्यांच्याशी संपर्क केला, त्यांच्याकडेही आमच्या गाऱ्हाणे आम्ही मांडले आहे. तर आम्हाला प्रतीक्षा आहे की आम्हाला नक्की वरिष्ठ स्तरावरून न्याय मिळेल आणि जर न्याय मिळाला नाही तर आम्ही मॅग्मो संघटना असेल, नर्सिंग संघटना असेल, या संघटनेच्या माध्यमातून एक आंदोलनात्मक पवित्रा घेऊ.
नाव गजानन बेलोकार. मी खामगाव तालुक्यातील जयपूर येथील रहिवासी असून माझ्या इथं माझी पत्नी सो कल्पना हे कंगवी करताना <clears throat> वेणी विचारताना तिचे केस एक दोन असं गळत राहिलेलं आहे. तरी आम्ही हात लावून बघितला तर ते सतत केसाच्या लाटाच्या लाटा निघत आहे. तरी आमच्या मनात भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. आमच्याच बाजूला शेगाव तालुक्यातील काही दिवस अगोदर हाच विषय घडलेला आहे. तरी आज रोजी आमच्या मनात जो भीतीचं निर्माण झालेला आहे ते प्रशासनानं लवकरात लवकर याची दखल घ्यावी अशी आमची मागणी आहे. येथील या गोष्टीचं निधन लावून याची दखल घ्यावी अशी आमची मागणी आहे.
कधीपासून झालेला हा प्रकार?
हा प्रकार आज 11 ते 11:30च्या दरम्यान चालू झालेला आहे.
आधी गावात या
आज रोजी झालेला नाही आहे. पहिलाच हा आमच्याच इथं घडलेला आहे विषय. या गोष्टीची आम्हाला भीती फार मोठी झालेली आहे.
मी देखील आता मार्केटला तूर आणलेली आहे आणि शासकीय नोंदणी सुरू झाली. शेतकरी म्हणून काय आपले प्रतिक्रिया?
हमी भाव डिक्लेअर केला जातो, परंतु हमी भाव डिक्लेअर केल्यानंतर नोंदणीसाठी आणि खरेदीसाठी बराचसा विलंब लागतो. शासकीय यंत्रणेकडे काही वेळेस बारदान मिळत नाही, त्यांच्याकडे कर्मचारी नसतात, त्याच्यामुळे नाव नोंदणी करण्या आणि इतका वेळ वाट पाहणं हा शेतकऱ्याला अशक्य आहे. शेतकऱ्याला पैशांची गरज असते आणि अशा परिस्थितीमध्ये फक्त हमी भाव डिक्लेअर केला जातो, परंतु डिक्लेअर केल्यानंतर त्याचा लाभ शेतकऱ्यांना मिळू शकत नाही.
हे आता उड्डाणपुलाचं काम झालेलं आहे. काम झालं तेव्हा आम्हाला फार आनंद झाला, पण त्याला 2-3दा खड्डे पडले, बुंजले, पण नुसतं माती भरून हे काम करता. चांगल्या पद्धतीनं काम करावं बा आणि साईडला लाईट वगैरे बसावा, ट्यूबलाईट बरं होईल. अंधाराचं दिसत नाही. आम्ही शेतकरी माणसं रोज जाय हे करत असतो, रात्री बेरात्री उपसा शेतीचं पाणी काय करायला, भरणं करायला. पण इथं सोय एवढी झालेलं आहे, रोड झाला, सोय झाली, गेट बंद झालं, 2-2 घंटा थांबावं लागत होतं, त्याला थांबण्याचा टाईम येत नाही. त्याचा फार आम्हाला आनंद झाला आहे. पण त्याच्या काम थोडंसं एवढं व्यवस्थित झालेलं नाही आहे. ते खड्डे बुनले गेले पाहिजे आणि जे हमेशा खड्डे मुरुमं वगैरे भरून करता ते व्यवस्थित केले तर आम्ही फार आभार मानू, ठेकेदाराचे बी आभार मानू, स्थानिक आमदारांचे आभार मानू. आणि काम झाल्याबद्दल आम्हाला बी अभिमान झाला का आम्ही गर्व मोठा याच्यानं सांगू की आमच्या आमदार साहेबांनी लक्ष देऊन सर्व कामं केले बा. एवढी विनंती आहे शासनाला की शासनाने सर्व पूर्ण रोडाला खड्डे आहे ना साहेब, उड्डाणपूलच्या इकडून तिकडून दोघं साईडला खड्डे आहे ना, पूर्ण खड्डे पडले.
किती ठिकाणी खड्डे? या खड्ड्यांमुळे काय त्रास होतो?
खड्ड्यांमुळे आता मोटरसायकलवरून 2 ते ॲक्सिडेंट झाले, लेडीज खाली गाडीवरून सटकून जातात, पडलेत, 1-2 दवाखान्यात टाकले, त्यांचे पेपरबाजी झाली, तेव्हा थोडंसं मुरून टाकून केलं ठेकेदारने, पण काम ते परत तसंच झालं आहे ना, ते कोणीच पाहत नाही. बस तेवढी विनंती आहे शासनाला की तेवढं हे करा आणि लाईट बसवले तर बरं होईल बा, हे चांगलं होईल उड्डाणपुलाला. आज उड्डाणपूल झाल्यामुळे आमची जो समस्या होता 2-2 1-2 घंटा थांबायचा तो मिटला, त्याचा आनंद झाला आहे. पण खड्डे मार पडलेत, त्या खड्ड्यांमुळे थोडा त्रास होतो आहे. ते शासनानेही लक्ष दिलं पाहिजे, अधिकाऱ्यांनी त्यांनीही लक्ष दिलं पाहिजे, ही आमची आग्रहाची विनंती आहे.
शासकीय नोंदणी जर लवकर सुरू झाली असती, आता जवळजवळ तूर संपत आलेली आहे लोकांची, म्हणजे शेतकऱ्यांची, ही सुरुवातीलाच जर नोंदणी झाली असती तर हमी भावाचा फायदा मिळाला असता. पण आता व्यापारी जो भाव देईल, कारण एकदा आणलेला माल परत घरी नेत नाही शेतकरी, त्याचा फायदा झाला असता.
बरोबर. मग आता जे शासनाचे जे धोरण आहे ते म्हणजे
उशिरा जाग आलेलं सरकार असं म्हटलं जाईल. हा शेतकऱ्यांचा विचार कुठलाही सरकार करत नाही.
शेतकऱ्यांचा ज्या वेळेस हां हां.
त्याच्यामुळे अगोदर जर जागृत झाला असतं सरकार तर त्याचा फायदा शेतकऱ्यांना मिळाला असता, एवढंच माझं मत.
मिळाला असता.
शुभम नाना पाटील, मी कोडगाव पिंपरी हाटचा आहे. मी कंटिन्यू ह्या रस्त्याने वापरतो. मी फोटोग्राफर माझा व्यवसाय असल्यामुळे मी कंटिन्यू चाळीसगाव, पाचोरा, इकडे जळगाव, नगरजवळ जातो कायम. त्या रस्त्याला 1-1.5 वर्ष पण झालेलं नाही आहे. या रस्त्याची अशी अवस्था आहे, कमीत कमी 8 ते 10 वेळेस या रस्त्याचं म्हणजे परत त्यांनी दुरुस्तीकरण केलं, पण तरी पण तसेच खड्डे आहेत त्या रस्त्याला. एवढ्या भागामध्ये खूप खड्डे आहेत आणि मागे तर एवढा मोठा खड्डा पडला होता इथे, प्रमाणाच्या बाहेर मोठा खड्डा होता. अशी काय त्यांनाच माहिती काय करता.
कशी दुरुस्ती करता मग ते?
आणि कामाचं तिथे अंदाजित रक्कम जर ऐकली ना, माणसाला धक्का बसतो ती रक्कम ऐकून, तिथे एवढी मोठी रक्कम टाकून ठेवली. नेमकं हे प्रशासन काय करते ते समजायलाच मार्ग नाही, असा विषय.
काय त्रास होतो या रस्त्याने जाताना तुम्हाला?
रस्त्यामुळे इथे एक दोन वेळेस बरेचसे अपघात पण झालेले आहेत आणि मी वाटल्यास ते अपघात जे झाले त्या लोकांशी तुम्हाला त्यांचं पण बोलणं करून देईल. माझ्यासमोर एक दोन वेळेस इथं अपघात झालेले आहेत आणि समजत नाही समोरच्याला, फोर व्हीलरवाल्यांना पण समजत नाही. अचानक खड्डा मोठा डायरेक्ट गप गाडी पडते धपक्यात डायरेक्ट असं.
राहणार गोपाळपूर. तिथे माझी गुलाबाची शेती आहे. सध्याला व्हॅलेंटाईन डे आल्यामुळं गुलाबाचा दर जरा वधारले आहेत. एरवी 10-15 रुपये गुलाब पेंडी झाला तर 40-50 रुपये गुलाब चालल्यात. मार्केटला माल पण कमी आहे कारवेमुळं. असं आहे, सध्याला व्हॅलेंटाईन डे जवळ आल्यामुळे जरा दर वधारले गुलाबाचे. साधारण एका पेंडीमध्ये 10 गुलाब असतात. 40 रुपये 50 रुपये पेंडीचा दर चालू आहे सध्या.
आधीच्या वातावरण हेच चांगलं होतं. आधीच्या वातावरणापेक्षा आताचं वातावरण लय गढूळ झालेलं आहे. जसं राजनीती, गुंडागिरी.
म्हणजे आज लोक किती त्रासमध्ये राहतात आणि हे सर्व आपलं त्रास आहे पॉलिटिशियन लोकांसाठी, बाकी दुसरा काहीच नाहीये.
पूर्वी जी मुंबई होती त्याचा हिशोबाने आता काय तसं राहिलेलं नाही. सगळं सगळं.
सरकार जिस तरह से सरकार को चलाना चाहिए उस तरह से सरकार नहीं चला पा रही है. इसमें ईमानदारी कहाँ दिखा रही है सरकार, आप ये बताइए.
सरकार तो अच्छी है, उससे कोई लेना देना नहीं है. हाँ.
News Marathi 24x7च्या माध्यमातून तर पाहायला विसरू नका आवाज जनतेचा, रोज रात्री 8 वाजता फक्त News Marathi 24x7 वर.